नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पीक विमाबद्दलचं एक थोडक्यात माहिती पाहणार आहोत. 49 लाख शेतकऱ्यांसाठी खात्यावरती 2500 कोटी रुपये पीक विमा पैसे मिळणे जमा होणार आहे. पहा, ही कोणते शेतकरी पात्र आहेत ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. योजना सर्व अन्न पिके, तेलबिया आणि व्यावसायिक बागायतीसाठी पिकाचे कव्हरेज प्रदान करते. यात पीक चक्राच्या विविध टप्प्यामध्ये समावेश होते, ज्यामुळे पेरणीपूर्वी काढल्यानंतर नुकसान समाविष्ट आहे, ज्या नैसर्गिक आपत्ती, कीटक आणि रोगामुळे होणारे नुकसान समाविष्ट आहेत. शेतकरी प्रीमियमचा किंवा हिस्सा भारताचा तर सर्व उर्वरित प्रीमियम केंद्र आणि राज्य सरकारद्वारे अनुदानित आहेत. ही योजना अचूक आणि प्रदान करतेवेळी मूल्यांकनासाठी तंत्रज्ञानाचा वापर भर दिला आहे. त्याचबरोबर पीक उत्पन्न आणि नुकसान अंदाज करण्यासाठी रिमोट सेन्सिंग, ड्रोन आणि स्मार्टफोन वापरले जातात. पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी आणि विलंब कमी करण्यासाठी दावे थेट विमाधारक शेतकऱ्यांना बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. त्याचबरोबर PMFBYची उद्दिष्टे पाहूया. पीक विम्याचे स्थिती अनपेक्षित घटनांमुळे किंवा पिकाचे नुकसान झाल्यावरती शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना उत्पन्नाचे स्थिर सुनिश्चित करणे, त्यांना त्या अधिक चांगले प्रदान करणे. त्याचबरोबर कृषी पद्धती आणि निविष्ठामध्ये गुंतवणूक प्रोत्साहन देणे. त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीत कृषी कार्यात सतत सातत्याने राखण्यासाठी त्यामुळे अन्न सुरक्षेची चालना मिळणे. त्याचबरोबर संबंधित जोखमी कमी करून नाविन्यपूर्ण शेती तांत्रिक अवलंबून करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहन करणे. अशा मोठ्या प्रमाणात आर्थिक समावेशांना प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांना औपचारिक विमा प्रणालीमध्ये एकत्रित करणे. पीक विमा PMFBY पोर्टलवर भेट द्या. pmfby.go.in. नवीन खाते तयार करण्यासाठी नोंदणी करा व याच्यावरती क्लिक करा. आवश्यक अधिकृत आणि वैयक्तिक माहिती भरा. तुमचा आधार कार्ड क्रमांक आपोआप पडताळणीवर जाईल आणि तुमचा मोबाईल नंबर OTPद्वारे सत्यापित केला जाईल. नोंदणी मंजूर झाल्यानंतर तुम्ही SMS किंवा ईमेलद्वारे सूचना प्राप्त करू शकता. PMFBY पोर्टलवर परत जा आणि साइन इन करा. त्याचबरोबर लॉग इन करण्यासाठी तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती आणि पासवर्ड वापरा. संबंधित पीक दो विमा योजना निवड आणि तुमची पिके, जमीन आणि विमा संरक्षण मिळवा. इतर संबंधित माहितीसाठी आवश्यक तपासणी करा, भरा. त्याचबरोबर जमिनीच्या मालकीचा पुरावा, आधार कार्ड आणि बँक तपशील यासारखे आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. शेतकरी ज्यांच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC भेट देत आहेत की PMFBY योजना पुरवतात. तुम्ही बँकेत जाऊन ऑफलाईन देखील अर्ज करू शकता.
त्याचबरोबर अर्ज भरा या केंद्रात उपलब्ध असेल. जमिनीच्या मालकीचा पुरावा, त्याचबरोबर आधार कार्ड आणि बँक तपशील यासारखे आवश्यक कागदपत्र प्रति द्या. तुम्हाला तुमच्या अर्जाचा समावेश पृष्ठी SMSद्वारे किंवा CSC बँकेकडून पावती मिळेल. अशा प्रकारे एक थोडक्यात माहिती आपण पाहिली आहे. हा व्हिडिओ इथं संपवू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.